नमस्कार. स्क्रीन टाइम विथ मुक्तामध्ये तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. गेल्या 1.5 वर्ष आपण सगळेजण घरात अडकलेलो आहोत. पहिला लॉकडाऊन झाला, आता दुसराही लॉकडाऊन झाला आणि तरीही आपल्याला फारसं घराबाहेर पडता आलेलं नाही. वर्क फ्रॉम होम तर सुरूच आहे, पण आपली सगळ्यांची मुलं गेली 1.5 वर्ष घरात अडकली आहेत आणि ऑनलाईन शाळेतही अडकलेली आहेत. पहिल्यांदा जेव्हा लॉकडाऊन आलं आणि ऑनलाईन शाळा घ्यायची असा निर्णय झाला तेव्हा आपण, आपली मुलं, आपल्या शाळा, शिक्षक कोणीच यासाठी तयार नव्हतो. अचानक ऑनलाईन शिक्षण आपल्यावर येऊन आदळलं. आपल्याला जसं जमलं तसं आपण त्याच्यातनं मार्ग काढले. पुष्कळ समस्या आल्या, प्रश्न निर्माण झाले. मुलांच्या बाजूनी झाले, पालकांच्या बाजूनी झाले, शिक्षकांना अनेक प्रश्न निर्माण झाले. पण या सगळ्यामधून वाट काढत आपण गेली 1.5 वर्ष मुलांना ऑनलाईन शिक्षण देण्याचा प्रयत्न करतो आहोत. या सगळ्या प्रोसेसमध्ये अनेक प्रश्न आणि समस्या शिक्षकांच्या पुढे आल्या. शिक्षकांनी अनेक वेगवेगळे प्रयोगही केले. मुलांचं ऑनलाईन शिक्षण सुकर व्हावं, सोपं व्हावं याच्यासाठी प्रयत्नही केले. पण याच्या पुढे नक्की काय होणार आहे याचाही विचार आज आपल्याला करायला लागेल. कारण जूनमध्ये जेव्हा शाळा सुरू होणार आहेत तेव्हा शाळा ऑनलाईनच सुरू होणार आहेत. अजूनही मुलांना शाळेमध्ये जाऊन शिक्षण घेता येणार नाहीये, कारण कोरोनाची दुसरी लाट आत्ता कुठेतरी संपते आणि तिसरी येणार आहे याची भाकीतं ऑलरेडी झालेली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती ऑनलाईन शिक्षण, मुलं, Covid आणि एकूण इंटरनेटवरचा वावर या सगळ्याचं नेमकं काय झालं आणि पुढे काय होणार आहे याच्याबद्दल थोडंसं विचार मंथन, थोडी चर्चा होण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणूनच आज आपल्या ह्या पॉडकास्टमध्ये हाडाचे शिक्षक, अभ्यासक, लेखक आणि ATF म्हणजे ऍक्टिव्ह टीचर्स फोरम ह्या सजग शिक्षकांच्या चळवळीमधलं महत्वाचं नाव असलेले भाऊसाहेब चासकर आलेले आहेत. आपण त्यांच्याशी Covid, मुलं, Internet नेमकं काय झालं आणि काय घडतंय ह्या विषयावरती आज गप्पा मारणार आहोत. नमस्कार भाऊसाहेब, तुम्ही आलात ह्या पॉडकास्टला आमच्या, याबद्दल खूप खूप धन्यवाद.
नमस्कार मुक्ता. खरं तर एका महत्वाच्या विषयावर बोलायला मिळणार आहे याचं मला मनोमन आनंद आहे.
पहिला प्रश्न अगदी माझ्या मनातला हाच आहे की ऑनलाईन शाळा सुरू झाल्या तेव्हा आपण कोणीही ह्याच्यासाठी तयार नव्हतो. शिक्षक तयार नव्हते, पालक तयार नव्हते, विद्यार्थी तयार नव्हते.
हो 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 हो
इव्हन टेक्नॉलॉजी वाईज सुद्धा अनेक गोष्टींबाबत आपण इक्विप्ड नव्हतो.
हो
अनेक शिक्षकांना झूम मीटिंग्स कशा करायच्या इथपासून ट्रेनिंगची आवश्यकता होती.
तुम्हाला गेल्या 1.5 वर्षात काय दिसतंय? म्हणजे मुलं, शिक्षक, पालक, जिथून म्हणजे अक्षरशः आपण शून्यातून खरं तर म्हणायला पाहिजे सुरुवात केलेली आहे ह्या सगळ्या विषयाच्या संदर्भात. तर ह्या 1.5 वर्षात काय नेमकं घडलं आणि काय अडचणी आल्या सुरुवातीच्या काळात, असं तुम्हाला तुमची निरीक्षणं काय?
हो. खरं म्हणजे Covid आल्यानंतर शाळा बंद झाल्या आणि शाळा बंद झाल्यानंतर काही दिवस आपले काय करायचं या विचारमग्नतेत गेले. पण पुढे असं घडलं की आपण आता ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर शिक्षण सुरू करूया आणि कोणत्याही प्रकारची तयारी यासाठी मी म्हणतोय की शिकण्या शिकवण्यासाठी त्याचे कोणते प्लॅटफॉर्म असले पाहिजेत, त्याच्यासाठी भौतिक सोयी सुविधांच्या अंगानं काय तयारी असली पाहिजे, ही कुठलीही तयारी ही एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला अकॅडमिक लेवलला म्हणजे पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन बनवण्यापासून, व्हिडिओ बनवण्यापासून की नेटवर्क आहे का, नेटवर्क असेल तर मोबाईल तसा तयारीचा आहे का, हे शिक्षकांच्या बाजूनं किंवा व्यवस्थेच्या बाजूने मी म्हणतोय, मी मुलांकडे अजून गेलेलो नाहीये, ही कोणतीच तयारी नव्हती.
खरंय. बरोबर.
आणि असं तयारीच्या शिवाय, नियोजनाच्या शिवाय आपण ऑनलाईन शिक्षण सुरू केलं.
हं.
आणि भारतीय समाज मन कोणत्याच अर्थानं तयार नाही ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर शिकण्या शिकवण्यासाठी, हेही आपण इथे सुरुवातीलाच मुद्दा म्हणून नमूद करून पुढे जायला हवं. कारण 1986चं जे राष्ट्रीय शिक्षण धोरण राजीव गांधी पंतप्रधान असतानाच्या काळात आलं होतं, त्यामध्ये माहिती तंत्रज्ञानाच्या साधनांचा शिक्षणात वापर करण्याच्या संदर्भानं काही सुतोवाच केलं होतं किंवा किंबहुना आग्रह धरलेला होता. मात्र मधल्या काळामध्ये पुलाखालून भरपूर पाणी वाहून गेलं.
हं.
Sample complete. Ready to continue?